गाड्या जुडल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये तीनच गाड्या पळतायत आणि तिघात लढत चालू आहे. आड्याला भुजार दिसतंय. लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये. इकडं आड्याल इंदोलीकर आणि पड्याल मलखापूरकर. अतिशय सुंदर आणि डीजे भालूचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी स्वर्गीय प्राजक्ता थोरवे, प्रणयराज कराड मलकापूर या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या राजेवाडीच्या डीजे भालूचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. मालकाने बैलाची नावं सांगून जा. वळवा 7 वळवा. 1ला निकम बंधू लेंगरे, 2ला प्रितेश भैया जुगदर कलेढोण, 3ला सुनील नाळे दुधेबावी, 4ला महबूब ग्रुप वाडे सातारा, 5 होते सुलतान ग्रुप आंधळी, 6 वरती विटलाई प्रसन्न कोळे, 7 होते वाघेश्वर प्रसन्न सदाशिव नाना वायदंडे विसापूर आणि.